नमस्कार सर्वांना. तर आज आपण बघणार आहोत मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेमध्ये काय स्थिती आहे, काय सुरू आहे. तर आपल्याला सगळ्यांना माहीत आहे, नागपूरला हिवाळी अधिवेशन सुरू होणार आहे. तर हिवाळी अधिवेशन सुरू होण्याच्या आधी सगळीकडं प्रशिक्षणार्थ्यांनी धुमाकूळ घातलेला आहे. जसं की नागपूर, अमरावती, नाशिक, जालना आणि असे बरेच काही शहर आहेत, जळगाव, अमरावती, अकोला. तर या सगळ्या शहरामध्ये प्रशिक्षणार्थींनी जिल्हाधिकारी कार्यालय आहे, शासकीय कार्यालय आहे, इथे जाऊन आवेदन देण्यात येत आहे. तर हे प्रशिक्षणार्थी जे शाळेमध्ये रुजू झालेले आहेत आणि जे ग्रामपंचायतमध्ये रुजू झालेले आहेत, वेगवेगळ्या ठिकाणी अजून भरपूर साऱ्या ठिकाणी हे ग्रामपंचायत ट्रेनिंग म्हणून रुजू झालेले आहे. तर हे प्रशिक्षणार्थी खूप साऱ्या प्रमाणात एकत्र येऊन जिल्हाधिकारी कार्यालयात, शासकीय कार्यालयात जाऊन निवेदन देत आहेत. शासकीय कार्यालयामध्ये जे गट शिक्षण अधिकारी आहेत, गट विकास अधिकारी आहेत, अशा सर्व लोकांना हे निवेदन देत आहेत. काही लोक जे तालुक्याचे आमदार आहेत, आताच निवडणूक झालेली आहे, तर जे तालुक्यामध्ये जे आमदार म्हणून निव निवडून आलेले आहेत, तर अशा आमदारांकडे पण निवेदन देत आहेत. तर सगळीकडेच प्रशिक्षणार्थ्याची जोरदार चर्चा सुरू आहे. आपण जर वर्तमानपत्रात, मी तर काही तुम्हाला न्यूज दाखवत आहे, काही बातम्या दाखवत आहे, तर न्यूजपत्रामध्ये पण भरपूर सारे न्यूज येत आहेत, टी व्ही चॅनलवर, वर्त वर्तमानपत्रामध्ये. तर प्रशिक्षणार्थ्यांनी सगळीकडे धुमाकूळ घातला आहे. प्रशिक्षणार्थ्यांचे दोन प्रश्न महत्त्वाचे, ते म्हणजे काही प्रशिक्षणार्थी जे ऑक्टोबर आणि नोव्हेंबरमध्ये जुडलेले आहेत, तर अशा प्रशिक्षणार्थ्यांची काही प्रशिक्षणार्थी असे असे आहेत की त्यांचा पगार झालेला नाही, त्याच्यामुळं प्रशिक्षणार्थी परेशान आहेत की आम्ही ग्रामपंचायत आम्ही रुजू तर झालेलो आहे कामावर, पण आमचं पेमेंट अजून झालेलं नाही, त्याच्यामुळं प्रशिक्षणार्थी थोडे चिंताग्रस्त झालेले आहे. आणि दुसरा प्रश्न प्रशिक्षणार्थीमध्ये जास्त घोंगावत आहे तो म्हणजे की सहा महिने झाल्यानंतर आमचं काय, आम्हाला पुढे कार्यरत ठेवण्यात येईल की आमचा कार्य वा कारभार इथं वाढवण्यात येईल, असे दोन प्रश्न त्यांच्या मनामध्ये खूप सारे धुमाकूळ घालत आहे. जे शाळेमध्ये शिक्षक म्हणून लागलेले आहेत, तर असे भरपूर सारे अकोला, नागपूर, जळगाव, नाशिक, अमरावती अशा बऱ्याच ठिकाणी तिथं जाऊन ते आवेदन देत आहे. तिथं सरकारसोबत मागणी करत आहेत की आमचा कारभार कार्य जो कार्य कार्यकाळ आहे तर तो वाढवून भेटावा, आम्हाला.
जो कार्यकाळ आहे तो वाढला तर आम्ही नक्कीच याच्यामध्ये नक्की चांगल्या प्रकारे काम करू आणि हा जो जी आर निघलेला आहे त्याच्यामध्ये बदल करून त्याच्यात वाढ करण्यात यावी आणि आम्हाला कायमस्वरूपी करण्यात यावे, असे बऱ्याच ठिकाणी शासकीय कार्यालयात जाऊन जे प्रशिक्षणार्थी आहेत तर ते प्रशिक्षणार्थी निवेदन आवेदन करत आहेत. तर भरपूर सारे प्रशिक्षणार्थी व्हॉट्सअपद्वारे, मेसेजद्वारे, जीमेलद्वारे सुद्धा जे शासकीय कार्यालय आहे, जसं मुख्यमंत्री आहेत, तालुक्याचे आमदार आहेत, तर अशा बऱ्याच लोकांना जीमेलसुद्धा करत आहेत, त्यांना व्हॉट्सअपद्वारे आवेदनसुद्धा पाठवत आहेत, ते निवेदनसुद्धा देत आहेत की आमचा कार्यकाळ वाढवून द्यावा आणि आमचा लवकरात लवकर जे राहिलेले लोक आहेत त्यांचं लवकरात लवकर पेमेंट करावं. तर अशा दोन सध्या महत्त्वाच्या बाबी आपल्यासमोर दिसून येत आहे. तर आपल्याला महत्त्वाचा मुद्दा हा आहे की जो हिवाळी अधिवेशन आहे त्या हिवाळी अधिवेशनामध्ये कशा प्रकारचा जी आर निघतो, कशा प्रकारे या योजनेची अंमलबजावणी होते, तर ती महत्त्वाची असणार आहे. जे पण आता जे जुडलेले प्रशिक्षणार्थी आहे त्यांनी सगळीकडे चर्चा सुरू केलेली आहे, सगळीकडे आवेदन देणं सुरू आहे. तर नक्कीच या आवेदनाचा हे जे करत आहे प्रशिक्षणार्थी त्याचा नक्कीच फायदा होईल आणि हिवाळी अधिवेशनामध्ये या अधिवेशनामध्ये हे मुद्दे जे आमदार आहेत, जे पण लोक आहेत तर ते नक्कीच तिथे मांडणार आहेत आणि या तर नक्कीच लवकरात लवकर तुम्हाला जी आर निघेल आणि जी आर निघाल्यानंतर जे प्रशिक्षणार्थी आहे त्यांचा पेमेंटसुद्धा जे वेतन वाढ सुद्धा होण्याची शक्यता आहे. तर अशा बऱ्याचशा बातम्या आपल्यापर्यंत पोहोचत आहेत. तर जेव्हा हिवाळी अधिवेशन पूर्ण होईल आणि हिवाळी अधिवेशनामध्ये हा मुद्द्यामध्ये काय होईल ते नक्कीच आपल्याला हिवाळी अधिवेशन संपल्यानंतर समजेल. तर सर्व प्रशिक्षणार्थी सगळे एकजूट होऊन जुडून राहा आणि चांगल्या पद्धतीने आपलं जे काम आहे ते करत राहा. तर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका आणि सगळ्यांनी लाईक नक्की करा. तर धन्यवाद मित्रांनो.